12-13 जणांच्या टोळीने घरात घुसून महिलांना मारहाण केल्याची घटना अहमदनगरमध्ये घडली आहे. अहमदनगर शहरातील दोन महिलांना 12-13 जणांच्या टोळीने घरात घुसून मारहाण करत घराचा दरवाजा आणि खिडक्या तोडून नुकसान केलंय. तसेच अल्पवयीन मुलीसोबत लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करत तिला शिवीगाळ केल्याची घटना उपनगरात घडली आहे. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. समीर अब्दुल शेख, हर्षल उजगरे, कुणाल उजगरे, अक्षय साळवे, आकाश अल्हाट, दर्शन अल्हाट, रवी अल्हाट आणि इतर 5 ते 6 अनोळखी यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. सोमवारी रात्री 11:30च्या सुमारास फिर्यादी अल्पवयीन मुलगी आणि तिची आजी घरात झोपले असताना तिची आई आणि सुनील तांबे हे घराच्या बाहेर बोलत होते. दरम्यान रात्रीच्या सुमारास आरडाओरडा झाल्याने फिर्यादी मुलीने पाहिलं असता त्यांच्या घरात समीर शेख, हर्षल उजागरे, कुणाल उजगरे, आकाश अल्हाट, अक्षय साळवे, दर्शन अल्हाट, रवी अल्हाट आणि इतर 5 ते 6 अनोळखी घुसले होते. त्यांनी फिर्यादीची आई आणि आजी यांना जुन्या भांडणाच्या कारणातून मारहाण केली. घराचा दरवाजा, खिडक्यांची तोडफोड करत नुकसान केलं. तर फिर्यादी आणि त्यांच्या घरातील सर्वजण घाबरून घराबाहेर पळाले असता कुणाल उजगरे आणि समीर शेख यांनी फिर्यादी मुलीचा हात धरून लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं आणि तिला अश्लील भाषेत शिवीगाळ केली. त्यानंतर या टोळीने सुनील तांबे आणि नीरज तांबे यांनाही मारहाण केली. या घटनेबाबत फिर्यादी मुलीने तोफखाना पोलिसांना फोन करून माहिती दिली असता पोलीस घटनास्थळी दाखल झाले. फिर्यादीने त्यांच्यासोबत येऊन घडलेल्या प्रकाराबाबत फिर्याद दिली. या घटनेचा अधिक तपास पोलीस करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.